लाकडाने भरलेला ट्रॅक्टर पलटी झाल्याने एक जागीच ठार तर तीन जण गंभीर जखमी झाल्याची घटना सिंदेवाही शहरालगत कच्चेपार मार्गावर घडली. उमेश अशोक आदे याचा जागीच मृत्यू झाला, तर मुन्ना देवराव गावतुरे, अनिल सदाशिव मोहुर्ले आणि सुखदेव विठ्ठल गावतुरे हे जखमी झाले आहेत. ही घटना रविवारी एक वाजताच्या सुमारास घडली. रविवारी दुपारी एक वाजताच्या सुमारास कच्चेपार सिंदेवाही रोडवर लाकूड घेऊन येणाऱ्या ट्रॅक्टरच्या समोरचे दोन्ही चाक अचानक फुटल्याने चालकाचे ट्रॅक्टरवरील नियंत्रण सुटल्याने ट्रॅक्टर एका झाडाला जाऊन धडकले. ही धडक इतकी जोरदार होती की भीषण अपघात घडला. यात उमेश अशोक आदे याचा जागीच मृत्यू झाला, तर मुन्ना देवराव गावतुरे, अनिल सदाशिव मोहुर्ले आणि सुखदेव विठ्ठल गावतुरे हे गंभीर जखमी झालेत. याची माहिती सिंदेवाही पोलीस स्टेशनला मिळताच पोलीस निरीक्षक चव्हाण आपल्या ताफ्यासह घटनास्थळी जाऊन ट्रॅक्टरमध्ये फसलेल्या लोकांना जेसीबीच्या सहाय्याने मृतक आणि जखमींना बाहेर काढले. जखमींवर पुढील उपचार सिंदेवाही ग्रामीण रुग्णालयात सुरू आहे.